वाव, काय सीन आला यार. नंतर बघ, एकदम पूर्ण ग्रीनरी यार. पण केवढा हलतंय. नमस्कार, मी अनन्या, अनन्या सोबत मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि मी तुम्हाला माहितीच आहे की मी वेगवेगळ्या रेसिपी, अलकाईच्या वेगवेगळ्या गोष्टी, वेगवेगळ्या भरपूर काय काय असे माझे वेगवेगळे व्हिडिओज असतात, ठिकाणे त्या आणि आजचं कारण आहे जे ज्याच्यामुळे मी व्हिडिओ बनवते ते खूप वेगळं आहे.
ठिकाणं.
इथे जे आता एक शिपोशी गावात उप एक उपक्रम राबवलेला आहे, तो तो एका संस्थेने राबवलेला आहे उपक्रम. ते म्हणजे नदीचं काम करतात. तो त्याला जे ती संस्था हे करते आणि काम करते आणि जो सगळं ते काम बघतो तो म्हणजे माझा मामा.
काम करते.
मामा म्हणजे एक असाच वाडीतला आहे, त्याला मी त्याला मी मामा म्हणते. तो त्याचं नाव आहे मुकुंद बाईंग. तर तो आपल्याला पुढची माहिती सांगेल. चला तर मग बघूया पुढे. आणि इकडे आता आमच्या आम्ही ज्या गणपती विसर्जन करतो त्या नदीचं सुद्धा काम केले नाही आहे.
नदीचं नाव काय आपल्या?
काय माहिती,
हो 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 नदीचं नाव नाही माहित तुला? हा.
काय सांग सांग काय सांग, कृष्णा
हं? काय तुला त्या दिवशी सांगितलं होतं. <laughs> कृष्णा.
सांग ना.
काजळी.
काजळी नदी आमची नदी,
काजळी नदी आमची.
आमची म्हणजे आम्ही गणपती विसर्जन करतो ती.
ही सगळी काजळी नदीच आहे.
हां,
हम्म. त्या नदीचं काम हे लोक म्हणजे हम्म.
त्या नदीचं काम चालू आहे, फक्त ती वेगवेगळ्या वाडीतून येते, त्यामुळे वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी जावं लागतं.
हम्म.
मी कधीच करणार होते पण तोपर्यंत आमच्या नदी आम्ही आमच्या वाडीच्या इकडचं काम संपलं, त्यामुळे आम्हाला इकडे यायला लागलं. आता तोच आपल्याला पुढची माहिती सांगणार आहे मुकुंद मामा.
बघूया तो आहे का इकडे.
हम्म. ए, हा दादा आपल्याकडे जेवायला यायचा ना?
लल्लन नाव त्याचं.
काय लल्लन?
लल्लन. हम्म.
हा जो ऑपरेटर आहे तो आमच्याकडे आधी जेवायला यायचा.
हे बघ किती काम केलेलं आहे ते.
लल्लन. अरे हा कोणता पूल आहे?
हा जाधववाडीत जाणारा पूल.
उई. उई.
कैसे हो? ठीक है.
इकडे एक दीदी, तुला गंमत बघायची आहे? हा बघ.
शूज भिजू नको.
गंमत बघ. इकडे इकडे जवळ येऊन बघ.
यात काय गंमत?
नीट बघ रे. हे बघ, हे माझं बोट वाटतं काय ते एवढा खोल असेल.
हे बघ दादा गाडी चालू करतो ये.
गाडी जेसीबी आहे तो.
Roller roller plus J C B.
Roller plus JCB कुठे आहे?
हा काय?
रोलर कुठे आहे?
हा रोलरच आहे बाबा. आम्ही कुठे जायचं? हम किधर जाय? <laughs> वा जाओ. ये अनन्या.
आपण आता तिथे तिथे जातो ना.
हम्म.
मोठी कर स्टिक तरीक मोठी कर.
मला नाही येत कर.
अरे
तू थांब, कर मोठी कर.
एवढी.
वाव.
तो बगळा बघ, काळा बगळा दिसला काय?
नाही ग.
तो बघ कल्लू बगळा इकडे इकडे तो बघ, तो बघ.
चष्मा नाही लगाया मैंने.
चष्मा वो देख, चष्मा वो देख रेशमा. अरे काळा बगळा उडाला. चष्मा रेशमा उडाली. ताई, चष्मा रेशमा उडाली. चष्मा रेशमा उडाली.
काय हे सारखे आपले हे तुला कोण पोच द्यायला सांगितलेले नाही.
तिथे
हम्म.
गणपतीच ना ज्या मुलांना पोहता येत त्या मुला ती मुलं याच्यावर उडी मारत असतील ना खाली. थोडं उंच आहे.
चपटी दगड पाहिजे, चपटी दगड.
चपटी दगड शिवाय पण आम्ही करतो. हे बाई अशा दगडात.
हा दाखव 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 चल. बघितलं अनन्या?
दे हवं.
हा टाक, जा टाक जा. अरे वा मस्त. असं नाही खालून फेकायचं. तू जास्त हे घेतेस, मोठा दगड घेतेस.
त्या दिवशी झालेलं.
हां.
नमस्कार, मी मुकुंद बाईंग इथला अ, स्थानिक रहिवासी आहे. अ, आणि अ, मुळात आता हे जे आमचं अ, नदीचं गाळ उपसा आणि नदी संवर्धन अशा प्रकारचं काम आहे. अ, पहिल्यांदा आधी थोडीशी माहिती अशी देऊ शकतो मी की माझं बालपण इथंच गेलं आहे आणि सर्वाधिक आठवणी जर असतील तर या नदीसोबतच्या आहेत.
हां, हां.
अ, म्हणजे इथलं जे विश्व आहे ते सगळं नदीशी जोडलं गेलेलं आहे. खूप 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 असं अ, पाण्याने समृद्ध असलेलं आपलं गाव. आणि मधल्या काळात आमची शिक्षणं झाली, आम्ही आमच्या उद्योगधंद्याला लागलो आणि आम्हालाच कधी कळलं नाही की ज्या अ, पाण्याची जी पातळी होती ती एवढी कमी झाली अचानक.
हां.
अचानक नाही झाली, पण ती आम्हाला थोडी उशिरा कळली. आणि मग नदीचं ह- हळूहळू अ, स्वरूप बदलत निघालं. म्हणजे नद्या, मग त्याला कारणं अनेक असतील, मानवनिर्मित असतील किंवा निसर्गनिर्मित असतील, पण कुठेतरी या गोष्टीकडे लक्ष देण्याची गरज आहे असं मनात प्रत्येकाच्यात होतं आणि तसं माझ्याही मनात होतं. अनायासे अ, चला जाणूया नदी अभियान हा अ, हा जो शासनाचा प्रकल्प आहे, अ, त्याचे सदस्य अ, श्री अ, अ, पांडे सर म्हणून आहेत, सुमन पांडे, अ, राज्य समिती सदस्य आहेत आणि आपल्या अ, जिल्हा समितीवर अ, आपले मोहन सॉरी रोहन इंगळे आणि अ, अनिल कांबळे सर आहेत.
हं.
तर त्यांची आणि आमची गाठ अ, झाली की बाबा असं असं आम्ही काम करतोय.
हां.
मग त्या दरम्यान आम्ही अ, आमच्या गांगेश्वर मंदिरात अ, गा सगळ्या गावकऱ्यांशी चर्चा केली की आपण काय करू शकतो या संदर्भात. तर अ, पहिल्या वेळेला कोणी कोणाला काय या संदर्भात विशेष समजलं नाही, पण नंतर हे केल्यानंतर समजलं की आपल्याला म्हणजे शासन अ, कुठल्याही गोष्टीत पहिलं पाऊल टाकत नाही, तर पहिलं पाऊल आपल्याला घ्यायला लागतं याच्यात, तर आपल्याला अ, शासन याच्यानंतर मदत अ, करतं.
हां. आपल्यालाच टाकायला लागतं.
त्यानुसार अ, आमचं आणि त्या अ, र- नदी चला जाऊया नदी अभियानच्या सदस्यांचं बोलणं झालं आणि त्याच्यानंतर मग अ, आम्ही अ, काम करायचं ठरवलं. काम करायचं ठरवल्यानंतर इंडिविश वेलफेअर ट्रस्ट म्हणून एक एन जी ओ आहे, तर त्यांनी आम्हाला मदत करायची तयारी दाखवली. तसं मार्च उलटून गेला होता, काम करायचं मनात होतंच, आणि अ, पावसाचं चिन्ह यावर्षी लवकरच आहे, लवकर आहे असं सगळं म्हणून तरीसुद्धा आम्ही काम सुरू केलं, कारण ते लवकर करणं गरजेचं होतं.
गरजेचं होतं. हा.
आणि अ, सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर आमच्याकडे खरंच पैसे फार नव्हते, फार नव्हते म्हणण्यापेक्षा नव्हते म्हटलं तरी चालेल.
नव्हते.
आणि काम सुरू केलं, गांगेश्वराचं नाव घेऊन अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर काम सुरू केलं आणि लोकांनी भरभरून दिलं, भरभरून दिलं. आणि मला आज सांगताना खरंच आनंद होतोय की अ, अ, हे काम करताना कुठेच अडथळा आला नाही, पैशाची कुठं उणीव भासली अशी नाही, पण पैसे कुठे कमी पडले नाही या सगळं करताना. आणि अ, अ, या संदर्भातल्या अ, ज्या ज्या काही गोष्टी होतात त्या मी अ, नेहमीच आमच्या ग्रुपवर टाकत होतो आणि त्यातून चांगला प्रतिसाद मिळाला. आणि आज आम्ही एका चांगल्या टप्प्यावर आहोत की जिथे अ, नदीतला गाळ आम्ही उपसला आहे.
हम्म. गाळ उपसलेला आहे.
आम्ही काय केलंय काम चुकीचं किंवा बरोबर हे निसर्ग सांगेलच, पण आमची भावना निर्मळ आहे, याच्यामागे कुठलाही स्वार्थ नाही आहे. स्वार्थ एवढाच आहे की आमचा जर नदीचं जे अ, पहिलं रूपडं होतं, देखणं गोजिरं, आणि निसर्गाने आम्हाला दिलेलं जे भरभरून आहे ते कुठंतरी पुन्हा एकदा आम्हाला दिसावं.
हा.
म्हणजे अम, इथं स्विमिंग पूल आपण पूलला आपण जातो, सहज जातो, पाच सहाशे रुपये खर्च करतो, हजार रुपये खर्च करतो आणि क्लोरीनयुक्त पाण्यात आपण आनंद मानतो.
खर्च करतो. हो.
इथं निसर्गाने काय द्यायचं ठेवलंय आपल्याला, भरपूर आहे, सगळ्या गोष्टी भरभरून दिलंय, फक्त ज- गरज आहे ती प्रत्येकानं सकारात्मक दृष्टीनं बघण्याची. आणि अ, खामकर ताई, तुमचं मी खरं तर अ, आभार मानायला हवेत, तुम्ही आमच्या माहेरवाशीणच आहे तिथल्या.
<laughs>
आणि अ, तुम्ही तुम्हाला हा मेसेज लोकांपर्यंत पोचवावासा वाटला तर मी सुद्धा सांगू इच्छितो की प्रत्येकानेच जर थोडं सकारात्मक दृष्टीने इकडं बघितलं आणि एक अ, स आमच्या सहाय्याच्या दृष्टीने पाऊल उचललं तर नक्कीच आपल्या स्वप्नातली नदी पुन्हा येईल असा मला विश्वास आहे.
हो, नक्कीच नक्कीच नक्की.
धन्यवाद.
इलो हा एवढा एकदम
छोटं नाही, तो कसा पाणी कापत गेला पाहिजे ना दगड, म्हणजे आता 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 जरा पाहिजे तो.
एवढा छोटा नाही. <laughs>
आपण तेवढंच नाही, हा सपोर्ट हा एवढा म्हणजे गोलाकार असेल ना तर अजून बरं, गोलाकार असेल तर अजून जड आहे.
हा बघ.
हम्म, हा हा चांगला मस्त आहे, एक नंबर.
हा गेला गेला वहिलाच.
हे बघ,
मारायला बरं वाटतं.
एवढा जड अनन्या, तो तो जाणारच नाही. <laughs>
तो गेला खड्ड्यात.